नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांत आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. कमाल चौकात युवतीचा दारूच्या बेधुंद नशेत धुमाकूळ. नागपूर शहरातील पाचपावली पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. काल रात्रीच्या सुमारास पाचपावली पोलीस गस्तीवर असताना नाकाबंदी दरम्यान एका युवतीने दारूच्या बेधुंद अवस्थेत कमाल चौक ते इंदोरा चौक रस्त्यावर चांगलाच धुमाकूळ घातल्याचा प्रकार नुकताच पुढे आला आहे. प्राप्त माहितीनुसार नागपूर शहरात पाचपावली पोलीस नाकाबंदीच्या कर्तव्यावर असताना एका युवतीने दारूच्या नशेत त्या ठिकाणावरून जात असताना तोल जाऊन ती खाली पडली. त्यात तिने मित्रमैत्रिणींना शिवीगाळ करणे सुरू केली. गस्तीवर असलेल्या पोलिसांशी सुद्धा तिने वादविवाद सुरू केला. घटनेचा व्हिडिओ वृत्तांकनासाठी घेणाऱ्या महिला पत्रकारासही तिने शिवीगाळ करून धुमाकूळ घातल्याचा प्रकार पुढे आला आहे. यात या युवतीवर ड्रंक अँड ड्राईव्ह आणि इतर कारवाई करणे गरजेचे असताना दारूच्या नशेत बेधुंद असणाऱ्या या युवतीस पोलिसांनी दोन युवकांच्या शिफारशीवरून सोडून दिल्याचे समजते. त्यानंतर लगेच या युवकांनी येथे कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस बंधूंना कोल्ड्रिंक्स पाजून सेवा केली. या प्रकाराने पाचपावली पोलिसांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचे वृत्त पुढे येत आहे. सदर प्रकरण पुढे वाढण्याची सुद्धा दाट शक्यता असून नुकताच नागपूर शहराचा पोलीस आयुक्तपदाचा कार्यभार श्री सुरेंद्रकुमार सिंगल यांनी स्वीकारला असून भविष्यात अशा घटनांच्या प्रश्नांची सरबत्ती आयुक्तांना होऊ शकते हे विशेष. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.